गवाट्याच्या देवळातल्या जागराचं भजन संपवून आम्ही फायनली इल्ले होते म्हणजे नरकासूरची तयारी करूसाठी. तर राम राम मंडळी, नरकासूर सलग अपडेट सिरीजमध्ये आपला मनापासून स्वागत आहे. आज आपलं नरकासूर बनवतो मित्रांनो तिसरा दिवस होतो आणि मित्रांनो नरकासुराचा आज मेन काम होता, त्या म्हणजे नरकासुराच्या सांगाड्यामध्ये सपोर्ट लावचो होतो. इल्या इल्या मित्रांनो शुभमने लगेच झाडू मारून घेतल्यान, कारण की साफसफाई केलेली बरी असता म्हणून पहिल्यांदा आधी शुभमने संपूर्ण खळ्यात झाडू मारून घेतले. चेतनने लगेच झाडू मारून झाल्याच्या नंतर ग्राइंडरने सपोर्ट लावचे खांबाक आजूबाजूचा लोखंड कट करून घेतले. आजच्या दिवसात मित्रांनो अथर्वान सुद्धा हजेरी लावलेल्या, बघलं होतं तितक्यातच ओमकार सुद्धा इलो. ओमकारच्या हातातली वेल्डिंगची मशीन बघून आम्ही परत ओळखान गेलो की आज सुद्धा वेल्डिंगच मारूची असतली. शुभमने लोखंडी खांब उचलल्यान आणि म्हणाक लागलो की अजून सळयांची गरज आहे. इतका म्हटल्याच्या नंतर चेतनने लगेच मेजरमेंट घेतल्यान आणि सळये कट करून घेतल्यान. सळये कट करून झाल्याच्या नंतर मित्रांनो सांगाडो आम्ही खळ्याच्या सेंटरला आणून ठेवलो. या नरकासुराचो सांगाडो मित्रांनो अर्धो असून सुद्धा इतको जड होतो की आमका चिंता होती की पूर्ण झाल्याच्या नंतर किती जड असत. सांगाडो कसो बसो आम्ही खळ्याच्या सेंटरला आणलो. सेंटरला आणल्याच्या नंतर लगेच ओमकारने आणि चेतनने मेजरमेंट घेऊक सुरुवात केली, कारण की सेंटरला लावणं म्हणजे महत्त्वाचा काम होता. सपोर्टला बांबू घातल्याच्या नंतर मित्रांनो आमच्या लक्षात येईल की आणि सळयांची गरज आहे. मग आम्ही लगेच संध्याकाळच्या पाटल्यावर गेलो आणि थंयसून दोन चार सळये ओढून काढलो. ह्या बघून संतो काम मनाक लागलो की कधीतरी उपयोगी पडत म्हणून तो रॉड लपवून ठेवलेला, त्याच्यावर तुमची नजर गेली असा सांगून आमका संत्या काकान तो रॉड देऊन टाकल्यान. ओमकारच्या नंतर लक्षात येईल की छोटू आदान सांगलेल्यान की आमच्या घराच्या समोर खूप सळये. मग थंयसून आम्ही डायरेक्ट रवाना झालो ते म्हणजे छोटू आदाच्या घरासमोर. छोटू आदा बघलो तर घराकडे नव्हतं. मग आम्ही डायरेक्ट थंयसून एक लांबलचक सळी ओढलो आणि चेतनाच्या खळ्यात वडीत घेऊन गेलो. घराकडे आणल्या आणल्या चेतन्यान लगेच मेजरमेंट घेतल्याने स्टेप बाय स्टेप कापून घेतले. ग्राइंडरने कट केल्याच्या नंतर सळये बरोबर मापात होत की नाही ते बघूसाठी ओमकार पुढे गेलो आणि मापात होत काय बघी होतो. चेतनने लगेच कट केलेले सळये सांगाड्याक वेल्डिंग मारूक सुरुवात केलेले. त्याच्यानंतर लगेच आम्ही तो मधलो सपोर्टसाठी बांबू घेतलेलो तो लगेच लावूक सुरुवात केलो. बांबू मित्रांनो इतको जड होतो की धरूसाठी शुभम, मी आणि अथर्व उभे राहिलो. एवढा झाल्याच्या नंतर आम्ही लगेच घेतलो होतो म्हणजे खड्डो पाडू, कारण की सांगाडो उभो करूचो होतो आणि त्याच्या पायांची वेल्डिंग मारूची होती. मित्रांनो वाजान गेलेले साडे अकरा म्हणून ओमकार म्हणाक लागलो आजच्या दिवसात इतक्या बस झाला. ओमकारने लगेच पॅकअप करून घेतले. बाकी मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. सर्दीमुळे आवाज जरासं चेंज झालो, पण भावाक तुमच्या असंच सपोर्ट करत राहा. आणि ही व्हिडिओ मित्रांनो आपल्या मित्राक शेअर करूक विसरा नको. आणि हो, बाकी उरलेल्या सांगाड्याचा आम्ही काय केलं होता बघूचा असत तर पुढच्या भागासाठी सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम पेजला सुद्धा फॉलो करून ठेवा.